नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडं गाऊन आले ते फिटिंग करण्यासाठी. तर दररोज दिवसाआड माझ्याकडं गाऊन येतच असतात फिटिंग करण्यासाठी, पण म्हटलं चला व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी कसे गाऊन वगैरे फिटिंग करते. त्यामुळे काय होतं, आपले कस्टमर वगैरे दुसरीकडे जात नाही. असे मस्त व्यवस्थित जर गाऊन फिटिंग करून जर दिले आपण ना, तर सर्वात अगोदर बघा इथं मी ना गाऊनचे जे शोल्डर असतात ते भरपूर असे मोठे असतात आणि त्यांनी मापासाठी पण एक गाऊन पाठवले आहेत बघा माझ्याकडं रेड कलरचा आहेत ना, तो मापासाठी पाठवलेला आहे आणि तीन आहेत ते फिटिंग करायचे आहेत. तर दोन्ही साईडचे बघा ज्या स्लीव्ज आहेत ना ते मी याची शिलाई खोलून घेतलेल्या आहेत. बघा या ठिकाणी आपण दोन्ही पण ज्या बाई आहेत त्या खोलून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जे मापाचा गाऊन आहेत ना त्याची बाई मोजायची आहे आणि याची बाई मोजायची. त्याच्यापेक्षा आपण एक इंच जास्त घ्यायचं आहे, कारण आपण पुढं फोल्डिंगसाठी अर्धा इंच फोल्ड आणि शिवण्यासाठी अर्धा इंच फोल्ड करणार आहोत, त्याच्यामुळे एक इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बघा आता या ठिकाणी मी ना खुणा करून घेतलेल्या आहेत, जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी ठेवायची. बघा इथं एक्स्ट्राची कट करून टाकणार आहेत, कारण भरपूर अशा मोठ्या असतात त्या कोपरापर्यंत. एक ठिकाणी बघा आता आपण दोन्ही पण बाई कट करून घेतले आहे. आता त्या तयार गाऊनचं आणि या गाऊनचं शोल्डर मोजत आहे. त्या गाऊनपेक्षा आपल्याला बघा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तुम्ही उलटा करून ठेवता तेवढं सारखं ठेवू शकता आणि सुईच्या बाजून जर मोजला तर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता या ठिकाणी बघा आपण एक्स्ट्राच आहे ते कट करून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल जो गाऊन मी घातलेला आहे तो खूप जुना आहे. त्यावेळेस माझी तब्येत खूप म्हणजे कमी होती तेव्हाचा गाऊन आहे तो, पण सहज मी आज घालून बघितला होता तर मला खूप शॉर्ट वाटत होता तो. आता बघा या पद्धतीने आपण चला तुम्हाला दाखवते स्टिचिंग. बघा या पद्धतीने आपण अर्धा इंच फोल्ड करायचं.
एका गाऊनचे बघा आपण इथं तीस रुपये मी शिलाई घेत असते. तुमच्याकडे किती घेतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि पूर्ण याला बघा शिलाई कशा वगैरे मारते पण तुम्हाला दाखवते मी पूर्ण गाऊनला. आता इथं शोल्डरकडे आहे ना आपण बघा एक एक शिलाई असते म्हणजे डबल शिलाई करून घ्यायची आहेत. बघा कोणाचे पण गाऊन जरी आले शिलाईला याच पद्धतीने शिलाई मारते. आता बघा एकदम मध्यभागी आपण सेंटर काढायचा आहे, शोल्डरवरती ठेवायचा. या पद्धतीने आपण जॉईंट करून घ्यायचे आहेत बघा बाई. चला दुसऱ्या साईडने सुद्धा बघा आपण याच पद्धतीने बाई फिटिंग करून घेणार आहोत. गाऊन बघा आपण स्विचच ठेवलेला आहे, शोल्डरवरती ठेवायचं, मध्यभागी सेंटर काढून ना व्यवस्थित अशी राऊंडमध्ये आपल्याला पूर्ण बाई जॉईंट करून घ्यायची आहे. आपण इथं शिलाई बारीक करायची, एकच शिलाई मारायची, डबल शिलाई मारायची काहीच गरज येत नाही. नॉर्मल शिलाईपेक्षा थोडीशी बारीक शिलाई करून घ्यायची. म्हणजे या ठिकाणी बघा आपल्या डबल डबल शिलाई मारायचा पण ताण वाचून जातो. हे बघा या ठिकाणी आपण बाई जॉईंट करून घेतली आहे. चला फिटिंग दाखवतो तुम्हाला. आता उलटा करून घ्यायचा. आता इथं दंड घेर मोजून घ्यायचा आहे, जो गाऊन आपला मापाला आला आहे त्याचा. आता इथं बघा दंड घेर बारा इंच होता, इथं सहा इंचावरती आपल्याला बघा इथं मी छडून हे करून घेतला आहे. आपल्याला फक्त कमरेपर्यंतच थोडासा दाबायचा आहे, खालती आहे तसा ठेवायचा मोठा. बघा इथं कमरेपर्यंत मी दाबून घेतला आहे. आता इथं डबल शिलाई मारायची. आता ही शिलाई आपण एकदम पायापर्यंत जे आहेत ना गाऊन शिलाई तिथपर्यंत जाऊन द्यायची आहे सरळ एकदम व्यवस्थित करायचं बघा या पद्धतीने.
बघा अर्धा तासामध्ये तिन्ही पण गाऊनला शिलाई मारून घेतल्या होत्या. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा असंच मोजायचं. याला सुद्धा बघा आपल्याला कडेपर्यंत शिलाई जाऊन द्यायची, एकदम पहिल्या शिलाईवरती शिलाई जाऊन द्यायची. फक्त कमरेपर्यंत आपल्याला थोडासा फिटिंग करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा आपलं थोडंसं एक्स्ट्राचं आहेत ना साईडने थोडं कट करून टाकायचं आहे. आता इथं मोजून बघायचं आपलं परफेक्ट आला आहे का नाही चेस्टचं माप वगैरे. जर लूज वाटलं तर आधी मध्य साईडला बघा आपण एक एक शिलाई मारून घ्यायची, पण परफेक्ट झाला आहे तर अंदाजे मारला तरी. आता तुम्हाला सुईचा करून दाखवते मी. बघा इथं किती मस्त फिनिशिंगमध्ये आपली बघा आपण बाई वगैरे लावून घेतलेली आहे. इथं खाली पण ठेवून दाखवलं बघा तुम्हाला. आणि दुसरा पण गाऊन दाखवते बघा. याला आपण शिलाई वगैरे मारलेले नाही आहेत, पण याचा शोल्डर वगैरे पण तुम्ही बघू शकता किती मोठा आहे. बघा तो गाऊन कसा दिसतो आणि हा गाऊन कसा दिसतो तुम्हाला. आता दिवाळीच्या वेळेस बघा मी गावाला गेले होते ना, त्याच्यामुळं बरेच गिऱ्हाईक वापस गेले आणि परत ते पुन्हा दुसरीकडं शिलाई वगैरे मारून आले, पण त्यांना पसंत नाही आलं तर परत माझ्याकडेच येतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.